राम राम शेतकरी मित्रांनो, हा का ही पाटला शेती आहे इथं. हे मामा इथं हा का पाणी पिंधार आहे.
हा.
हे ऊस हा का इथं आता मोडून परत सरी पाडून परत ऊस लावायचा. हा का हे बाबा आहेत ना, पाणी ते धरा इथं आहेत बघा.
हो. हो.
सकाळ धरून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असतात. सकाळी नऊला येतेच, संध्याकाळी सहा वाजता घरी जातात.
हो.
ते बी पाय पाय इथून कि किती किलोमीटर आहे लांब?
हं, पहा आता ती टाकी इथून किती लांब असेल.
तरी दोन तीन किलोमीटर आहे का?
हा, दोन चार असेल.
होय.
हो.
हम्म.
तीन धरून चला वाकडं तिकडं.
तीन तीन किलोमीटर येता जातं का?
हा, वाकडं तिकडं जायचं.
हम्म, हम्म. होय.
हा.
अगं हे बाबा आहेत बघा, पाणी द्यायला असते ऊसाला.
हो. ऊसाला.
अगं इथं हिरीचं पाणी जसं निघन तसं काढतात.
हं.
सांगळे आलेली, उन्हाळा दिवस आहे.
हं.
आणि ह्याच हिरीचं पाणी पितात बाबा, इतके मजबूत आहेत की ह्यांना सर्दी होत नाही, ह्यांना काहीच नाही.
हं. काय नाही, काय नाही.
नळाचं पाणी नाही काय नाही, डायरेक्ट हिरीचं पाणी.
विहिरीचंच पाणी, नळ नाही आम्हाला.
बघा शेतकरी मित्रांनो, कसे बाबा आहेत बघा, निवार एकदम.
हो.
उ- दिवसभर इथंच उन्हात असते ऊसाला पाणी द्यायला.
मग मग काय करावं?
ते झाडाला वर पी पेरूचा, लिंबाचा, हे आंब्याचा बाग आहे, त्याला पाणी पिणी देते टिबकनी.
हो. हो.
अगं हे असे बाबा आहेत बघा. आता एवढ्याच जेवलेत, दोन भाकरी खाल्लेत ना? हा,
दोन खाल्ल्या चपात्या.
दोन चपात्या आणल्या होत्या का? भाकर नव्हती?
नाही नाही, चपात्या होत्या आज.
हम्म, हम्म. आणि भाजी?
भाजी होती गोंबील माशाची राव.
बोंबील मासे खाता का?
मग मग काय झालं? काय म्हणजे माणूस नाही का?
त्यामुळे सर्दी होत नाही तुम्हाला. नाही, माणूस तर आहे तुम्ही.
मग का मी बामण आहे?
<laughs> कोण म्हणलं?
मग.